आजच्या मुख्य बातमीत आपण बघणार आहोत बातमी क्रीडा क्षेत्रातील अमरावतीमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या दुसऱ्या भव्य विदर्भस्तरीय सायकलिंग स्पर्धेच्या तयारीबद्दल. या स्पर्धेचे आयोजन एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. स्पर्धेतील सर्वात मोठा आकर्षण असलेला मार्ग, वयोगटातील विविध स्पर्धक आणि दिले जाणारे आकर्षक पुरस्कार याबद्दल आयोजकांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
नमस्कार, मी सागर धनोडकर, अमरावती सायकलिंग असोसिएशन, दिशा संस्था तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, अ, डिग्री कॉलेज व फिजिकल एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आगामी एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य विदर्भस्तरीय सायकल स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये अ, तीन अ, पुरस्कार आपण या ठिकाणी प्रत्येक विजेता दहा विजेत्याला देणार आहे. अ, यामध्ये पाच व- गट आहे, बारा वर्षाखालील, पंधरा वर्षाखालील, अठरा वर्षाखालील आणि एकवीस वर्षाखालील आणि ओपन असे प्रत्येक याच्यात मुले मुली, स्त्रिया पुरुष अशांसाठी आपण ही स्पर्धा आयोजन केलेली आहे. एकोणीस जानेवारीला सकाळी सहा वाजता ही स्पर्धा सुरू होईल, जुना बायपास, अ, सलुजा सेलिब्रेशन लॉन या ठिकाणाहून. अ, आपण सगळ्यांनी या ठिकाणी सांगू इच्छितो मी आपल्याला की अ, या स्पर्धेकरिता आम्हाला बाहेती ब्रदर्स यांचं तसेच सरोदे ऑप्टिकल आणि गंगा प्लायवूड यांचे आम्हाला सहकार्य मिळालेले आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ चारशे रजिस्ट्रेशन झालेले आहे. आमचे सहाशे ते सातशे रजिस्ट्रेशनचे अ, मानस आहे. आपण अ, या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी बळचढून यामध्ये सहभाग घ्यावा आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा किंवा ऑफलाईन रजिस्ट्रेशन आपण करा, एवढेच मी तुम्हाला आवाहन करतो. या ठिकाणी या स्पर्धेसाठी आपण सगळ्यांनी, अमरावतीकरांनी, अमरावती विदर्भातील सगळ्यांनी सहभागी होऊन उत्साह वाढवावा. धन्यवाद.
आपण बघितलेल्या स्पर्धेबद्दल प्रकल्प प्रमुख सागर धनोडकर यांनी दिलेली माहिती. अशा प्रकारे या भव्य विदर्भस्तरीय सायकलिंग स्पर्धेचे आयोजन यशस्वी व्हावे आणि अमरावतीतील स्पर्धक आणि सायकलिंग प्रेमीच्या सहभागाने ही स्पर्धा अधिक रंगतदार व्हावी अशी आम्ही शुभेच्छा देतो. अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.